नमस्कार कृषी मित्र हो, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmers या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या विशेष भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत सोयाबीन पिकाच्या टॉप दहा अशा कोणत्या व्हेरायटी आहे ज्याचा जो परफॉर्मन्स आहे तो चांगला राहिलेला आहे, त्यांची उत्तम कामगिरी त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये शेतकरी बंधूंसाठी बजावलेली आहे आणि अशाच दहा व्हेरायटीबद्दल आज माहिती घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी बंधूंनो, त्यामध्ये सर्वात प्रथम जे वाण आहे ते म्हणजे फुले दुर्वा. शेतकरी बंधूंनो, फुले दुर्वा हे जे वाण आहे याचा जो कालावधी आहे तो शंभर ते एकशे पाच दिवसाचा आहे. जास्त फांद्या करणारं हे वाण आहे आणि चांगलं उत्पादन मिळवून देणारं देखील वाण हे फुले दुर्वा मानलं जातं. म्हणूनच तुम्ही यावर्षीच्या हंगामासाठी फुले दुर्वा या वाणाची नक्कीच लागवड करू शकता. शेतकरी बंधूंनो, दोन नंबरचं जे आहे ते फुले संगम म्हणजेच के डी एस सातशे सव्वीस. के डी एस सातशे सव्वीस या वाणाचा जो कालावधी आहे तो शंभर ते एकशे पाच दिवसाचा आहे. लवकरात लवकर येणारं वाण आहे. सोबतच शेतकरी बंधूंनो, हे जे वाणापासून उत्पादन मिळते हे चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळते. साधारणतः एकरी आठ ते दहा क्विंटलपर्यंत याचं उत्पादन मिळते. म्हणूनच तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये लागवडीसाठी विचार करत असेल तर या वाणाची नक्कीच लागवड करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तीन नंबरचं जे वाण आहे ते म्हणजे फुले कल्याणी डी एस दोनशे अठ्ठावीस. डी एस दोनशे अठ्ठावीस या वाणाचा जो पिकाचा कालावधी आहे तो फक्त पंच्याण्णव ते शंभर दिवसाचा आहे. म्हणजेच काय तर लवकर येणारं वाण आहे आणि लवकर येणाऱ्या वाणामध्ये तुम्ही न निवड करायची असेल तर नक्कीच डी एस दोनशे अठ्ठावीस या वाणाची निवड दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी करू शकता. शेत चार नंबरचं जे वाण आहे ते एम ए यू एस म्हणजेच मऊ सहाशे बारा. मऊ सहाशे बारा हे जे वाण आहे ते पंच्याण्णव ते शंभर दिवसाचा याचा कालावधी आहे आणि हे देखील वाण लागवडीसाठी अतिशय उत्तम प्रकारचं वाण आहे. नक्कीच तुम्ही याची देखील निवड दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी करू शकता. पाच नंबरचं जे वाण आहे ते म्हणजे फुले किमया के डी एस सातशे त्रेपन्न. के डी एस सातशे त्रेपन्न फुले किमया हे जे वाण आहे याचा देखील कालावधी पंच्याण्णव ते शंभर दिवसाचा आहे आणि याची देखील निवड तुम्ही दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी करू शकता. याचे देखील उत्पादन जे आहे ते सरासरी आठ ते दहा क्विंटल एकरी गेलेलं आहे. म्हणून शेतकरी बंधूंचे अनुभव या वाणाबद्दल चांगले राहिलेले आहे. नक्कीच तुम्ही देखील या वाणाची निवड दोन हजार चोवीससाठी करू शकता. नंतर शेतकरी बंधूंनो, सहा नंबर आहे जे एस तीनशे पस्तीस. बऱ्याच शेतकरी बंधू याची लागवड करत असतात. जवळजवळ महाराष्ट्रात चाळीस पन्नास साठ टक्के शेतकरी जे एस तीनशे पस्तीस या वाणाची निवड करत असतात. बऱ्याच जुनं वाण आहे, प्रचलित वाण आहे. कारण काय की या वाणाचा जो कालावधी आहे तो अतिशय कमी आहे. नऊ यात नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचा या वाणाचा कालावधी आहे. लवकरात लवकर येणारं वाण आहे, परंतु याच्या ज्या फांद्या आहेत ते मध्यम फांद्या करणारं हे वाण मानलं जातं. परंतु शेतकरी बंधूंचे या वाणाबद्दलचे अनुभव आहे ते अतिशय चांगले आहे. म्हणूनच शेतकरी बंधू वारंवार दरवर्षी या वाणाची निवड करत असतात आणि, आणि चांगलं उत्पादन देखील मिळवतात. शेतकरी बंधूंनो, अशाच पद्धतीनं आपल्याला देखील या वाणाची निवड दोन हजार चोवीससाठी करायची आहे. त्यानंतर सात नंबरचं जे वाण आहे ते अंकुर सीड्स कंपनीचं अंकुर प्रभाकर. नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचाच याचा कालावधी आहे. हे देखील लवकरात लवकर येणारं वाण आहे. याचा देखील कालावधी कमी आहे आणि बरेच शेतकरी बंधू याची देखील लागवड करत असतात. तुम्ही देखील याची लागवड यावर्षी करू शकता. चांगल्या पद्धतीचं उत्पादन या वाणामधून तुम्हाला मिळेल. नंतर शेतकरी बंधूंनो, आठ नंबरचं जे वाण आहे ते म्हणजे जे एस त्र्याण्णव झिरो पाच. जे एस त्र्याण्णव झिरो पाच या वाणाचा कालावधी साधारण शंभर दिवसाचा आहे.
आणि ही व्हेरायटी जी आहे ते उभी वाढणारी व्हेरायटी आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो थोडं लेट व्हेरायटीमध्ये देखील याचा समावेश होतो. बऱ्याच शेतकरी बंधूंचा अनुभव आहे, हे लेट व्हेरायटी देखील मानल्या जाते आणि तुम्ही ते याची लागवड नक्की करू शकता. जर तुम्हाला कोरं सोयाबीन घ्यायचं असेल, म्हणजे फक्त त्यामध्ये सोयाबीनच घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही जी एस त्र्याण्णव झिरो पाच या वाणाची निवड हे आहे ते करू शकता. त्यानंतर नऊ नंबरचं जे वाण आहे शेतकरी बंधूंनो ते आहे पंच्याण्णव साठ. पंच्याण्णव साठ हे जे वाण आहे याचा कालावधी फक्त पंच्याऐंशी ते नव्वद दिवसाचा कालावधी आहे. लवकर येणारा वाण आहे, त्यामुळे लवकर येणाऱ्या वाणामध्ये निवड करायची असेल तर तुम्ही जे एस पंच्याण्णव साठ या वाणाची निवड करू शकता. ही देखील व्हेरायटी जी आहे ते उभी वाढणारी व्हेरायटी आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो दहा नंबरचं जे वाण आहे ते एम ए व्ही एस सातशे पंचवीस. एम ए व्ही एस सातशे पंचवीस हे देखील उभी वाढणारी व्हेरायटी आहे आणि या व्हेरायटीचा जो कालावधी आहे तो नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचा आहे. तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे टॉप दहा जे वाण आहे दोन हजार चोवीससाठी याची निवड तुम्ही करू शकता. सोयाबीन या पिकाची जर तुम्हाला लागवड करायची असेल तर टॉप दहा वाणामध्ये तुम्ही या वाणाची कुठल्याही वाणाची लागवड जर तुम्ही केली तर नक्कीच तुम्हाला भरघोस उत्पादन मिळण्यासाठी मदत होते. शेतकरी बंधूंनो त्याचबरोबर आपल्या चॅनलवर सोयाबीन पिकाविषयी खत नियोजन कसं करायला पाहिजे, तणनाशकाची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो. सोबतच आपल्या चॅनलच्या माध्यमातून फवारणी कुठलं व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.